पवार। पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने गेले अनेक वर्षापासून प्रभावी पत्रकार संरक्षण कायदा ज्येष्ठ पत्रकार समान पेन्शन योजना राज्यातील पत्रकारांसाठी घरकुल योजना विमा योजना आरोग्य योजना राज्यातील पत्रकारांची शासन दरबारात नोंदणी यादीवर नसलेल्या राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती राज्यातील यूट्यूब व पोर्टलला शासकीय मान्यता आदी स्वीकृती पत्रिकामधील जाचक अटी रद्द करणे राज्यातील पत्रकारांवर होणारे हल्ले मारहाण धमकी खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या पत्रकारांच्या संदर्भात स्वतंत्र अधिकाऱ्यांमार्फत चौकशी यासह हो, राज्यातील पत्रकारांच्या संदर्भात पत्रकार सुरक्षा समिती वतीने गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन उपोषण निवेदन व राज्य सरकारकडे पत्र व्यवहार केलेला आहे परंतु राज्यातील पत्रकारांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत महाराष्ट्र राज्यात पत्रकारांवर होणारे हल्ले धमकी मारहाणचे प्रमाण वाढले असून राज्यात पत्रकार सुरक्षित राहिलेला नाही राज्यात पत्रकार सुरक्षित राहिलेला नाही महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीचे शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन गेट जिल्हा परिषद येथे उपोषण करण्यात आले पत्रकारांच्या प्रश्नावर राज्य सरकार उदासीन प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांचे राज्य सरकारवर टीकास्त्र महाराष्ट्र राज्यात पत्रकारांवर दिवसेंदिवस होणारे हल्ले धमकी मारहाण त्याचबरोबर राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर राज्य सरकार उदासीन असल्याची टीका प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी यावेळी केली महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने अनेक वर्षापासून आंदोलन उपोषण निवेदन करत असून राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावे अशी मागणी पत्रकार सुरक्षा, सुरक्षा समितीचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे यांनी केली जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख यांचा राज्य सरकारला सवाल महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांचे विविध प्रश्न राज्य सरकारकडे दुळखात पडले असून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारला वेळ नाही का असा जळजळीत सवाल पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख यांनी सरकारला विचारलाय महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समिती आक्रमकपणे आंदोलन उपोषण निवेदन व पत्रव्यवहार राज्य सरकार करत आहे पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार समान पेन्शन योजना राज्यातील पत्रकारांची शासन दरबारात नोंदणी यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिरात येईल पत्रकारांसाठी आरोग्य योजना विमा योजना नर्किल योजना राज्यातील युट्यूब व पोर्टल शासकीय मान्यता यासह पत्रकारांच्या विविध विषयावर पत्रकार सुरक्षा समिती गेली अनेक वर्षापासून राज्य सरकारकडे पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मागणी करत आहे परंतु या राज्य सरकारला पत्रकारांचा विसर पडलेला आहे म्हणून आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने नऊ ऑगस्ट म्हणजेच कांती दिनी राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही उपोषण करत आहोत महाराष्ट्र राज्यात पत्रकारांचे प्रश्न दिवसेंदिवस अतिशय गंभीर व जटिल होत असून पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकारांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत असे परखड मत पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर शहराध्यक्ष राम हुंडारे यांनी यावेळी व्यक्त केले राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीवतीने राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी नऊ ऑगस्ट क्रांती दिन सोलापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले आहे यावेळी दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद दैनिक आपतकचे संपादक प्रसाद जगताप दैनिक आपतकचे कार्यकारी संपादक शानवाज कंपल्ली इस्माईल शेख मोहसिन बागवान डीडी दर्पण न्यूज व साप्ताहिक यश क्रांतीचे संपादक डी डी पांढरे ब्रिलियंट टाईमचे संपादक इम्तियाज अक्कलकोटकर पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हा संघटक अन्सार तांबोळी बी एस मोहम्मद इंडीकर ज्येष्ठ पत्रकार अरुण सिडकिद्दी साप्ताहिक फुलेवाचे संपादक अशोक ढोणे सिद्धेश्वर पुजारी कुणाल धोत्रे दिव्य न्यूजचे संपादक मुन्ना पठाण इत्यादी पत्रकार बांधव उपस्थित होते